अलीकडच्या काळात माणसांची संवेदनशीलता आणि माणुसकी हरवत चालल्याची तक्रार ऐकू येते. मात्र समाजामध्ये अजूनही प्रामाणिकपणा जिवंत असल्याच्या अनेक घटना निदर्शनास येतात. panhala तालुक्यातील बांदिवडे इथं एका लग्नाच्या गर्दीत सापडलेली अर्ध्या तोळ्याची अंगठी आणि किमती मोबाईल परत देऊन विश्वास मोहिते आणि ऋषिकेश धारपवार या दोघांनी समाजातील प्रामाणिकपणा अजूनही टिकून असल्याचं दाखवून दिलंय. त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. panhala तालुक्यातील बांदिवडे इथल्या डॉक्टर तानाजी राजे भोसले यांचा चिरंजीव अभिजित यांचा विवाह अक्षता हिच्याशी केरली इथल्या मंगल कार्यालयात मोठ्या थाटात संपन्न झाला. या दरम्यान दोन्हीकडच्या पाहुण्यांनी शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान या गर्दीत पट्टणकोडोली इथल्या महेश रणवरे यांची अर्ध्या तोळ्याची अंगठी लग्न मंडपात हरवली. काही वेळानंतर ती अंगठी नांदारी इथले प्राथमिक शिक्षक विश्वास मोहिते यांना सापडली. ती अंगठी घेऊन मोहिते यांनी निवेदकांशी संपर्क साधून अंगठी सापडल्याचं स्पीकरवरून जाहीर केलं आणि ओळख पटवून सापडलेली अंगठी महेश रणवरे यांना परत दिली. दरम्यान एलूरमधल्या माधुरी गायकवाड यांचा सापडलेला मोबाईल परखंदळे इथल्या ऋषिकेश धारपवार यांनी प्रामाणिकपणे परत देऊन माणुसकी जपली आहे. गर्दीत सापडलेल्या दोन्ही किमती वस्तू कोणताही मोह न ठेवता प्रामाणिकपणे परत दिल्याबद्दल उपस्थितांनी विश्वास मोहिते, ऋषिकेश धारपवार यांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक केलंय.